Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपले उमेदवार रिंगणात उतरवून विजयाचा निर्धार व्यक्त केला असून या संपूर्ण मोहिमेची धुरा जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. ही निवडणूक केवळ सत्तेसाठी नसून रणजित पाटील यांच्या नेतृत्वाची भविष्यातील दिशा ठरवणारी लिटमस टेस्ट मानली जात आहे. स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांनी परंडा तालुक्यात विकास कामांच्या जोरावर आपले वेगळे स्थान निर्माण केले होते. आता तोच वारसा पुढे नेण्याची जबाबदारी रणजित पाटील यांच्यावर आहे. जिल्हाप्रमुख म्हणून त्यांची ही पहिलीच मोठी सार्वत्रिक निवडणूक आहे. विरोधकांनीही त्यांच्या रणनीतीवर बारीक लक्ष ठेवले असून पाटील यांची जादू चालणार का याची चर्चा आता चावडीपासून ते सोशल मीडियापर्यंत रंगली आहे. तालुक्यातील विखुरलेल्या तरुण वर्गाला एकत्र करून त्यांनी एक सक्षम फळी उभी केली आहे. अतिवृष्टी, विमा आणि हमीभाव या मुद्द्यांवरून त्यांनी ग्रामीण भागात रान उठवले आहे. स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांनी केलेली कामे लोकांपर्यंत पोहोचून भावनिक साथ घातली जात आहे. येत्या सत्तावीस जानेवारीपर्यंत नामनिर्देशन अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. या काळात पक्षातील इच्छुकांची नाराजी दूर करणे आणि बंडखोरी थोपवणे ही रणजित पाटील यांच्या संयमाची परीक्षा असेल. सत्तावीस तारखेला चित्र स्पष्ट झाल्यानंतर खऱ्या अर्थाने प्रचाराचा धुराळा उडेल. तोपर्यंत तालुक्यात राजकीय भूकंपाच्या शक्यता नाकारता येत नाहीत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.